अरे, तू बसून काय राहिला ठोंब्यासारखा? लग्न जवळ आलंय तुझं. बघ जरा खरेदीचं काय काय बाकी राहिलंय ते.
खरेदी.
मंडप डेकोरेशन?
झालं.
बँडबाजा?
तो पण झाला.
जेवणाचं साहित्य?
झालं.
मग आता राहिलंय काय?
साड्या घ्यायच्या राहिल्यात.
साड्या? साड्या म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केट. नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे आपण आलो आहोत कल्याण गोवे नाक्यावरील शगुन टेक्सटाईल मार्केटला. लग्न असो, सण असो किंवा खास प्रसंग, अथवा एकच नाव, शगुन टेक्सटाईल मार्केट.
या ना काकू, नमस्कार. कशा दाखवू तुम्हाला साड्या?
दादा, काहीतरी भारी कलेक्शन दाखवा.
चला ना, दाखवतो. हे बघा, चंदेरी सिल्क मध्ये आहे, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे, त्यानंतर सॉफ्ट कॉटन मध्ये आहे, त्यानंतर ऑर्गेन्झा कॉटन मध्ये भेटेल, ब्रॉकेट सिल्क मध्ये आहे, त्यानंतर कॉटन सिल्क मध्ये आहे, सिमर सिल्क मध्ये आहे. प्रिंटेड साड्यासोबत घागरा पण अवेलेबल आहे.
इथे तुम्हाला मिळतील दैनंदिन वापराच्या साड्यापासून ते खास लग्नाच्या डिझायनर साड्या, फक्त 35 रुपयांपासून ते 40,000 रुपयांपर्यंत. वा, इतकं मोठं कलेक्शन आणि तेही परवडणाऱ्या किमतीत. महिला मंडळ, बचत गट यांच्यासाठी खास ऑफर्स, शिवाय घरबसल्या ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा आहे. फक्त मी सांगते, एकदा इथे आलात तर साडी खरेदीसाठी दुसरीकडे बघण्याची गरजच नाही, कारण ह्यांची शाखा कुठेच नाही. झाली बाबा लग्नाची खरेदी.
चला, thank you.
अरे thank you काय, माझ्या साड्या झाल्या, आता आयराचं कोण घ्याल?
अजून आहेराचे पण बाकी आहेत?
मग.
अरे देवा.
तर मंडळी, लग्न असो वा सण, घरही सजेल आणि मनही झुलेल, कारण प्रत्येक सुंदर क्षणांसाठी शगुन टेक्सटाईल मार्केट.